नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण नवरात्री विशेष देवीच्या नैवेद्यासाठी बनवले जाणारी कडाकणी बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला कडाकणी बनवताना ती अगदी तेलकट होते, कडक तर एवढी होते की हाताने सुद्धा तुटत नाही. तर आज ज्या प्रकारे आपण कडाकणी बनवणार आहोत त्याच्यामध्ये कडाकणी अजिबात तेलकट होत नाही आणि छान खुसखुशीत अशी बनते. अगदी 4 ते 5 दिवस छान राहते. तर सुरुवात करूयात रेसिपीला. तर कडाकणी बनवून घेण्यासाठी इथे एक मी भांडं घेतलंय, याच्यामध्ये पाव वाटी गूळ घेतेय. गूळ हा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर याच्यामध्ये एक छोटी वाटी पाणी घालतीये. आता हो जो गूळ आहे तो आपल्याला वितळवून घ्यायचा आहे. तर हे भांडं मी गॅसवरती ठेवून हो गूळ वितळवून घेणार आहे. इथे हो गूळ मी वितळवून घेतलेला आहे आणि पाणी आता थंड सुद्धा झालेलं आहे. आता आपण कडाकणी बनवून घेण्यासाठी त्याची कणिक मळून घेऊयात. इथे एका बाउलमध्ये मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतेय. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचंय. यानंतर त्याच वाटीच्या मापाने पाव वाटी बेसन पीठ घेतेय. म्हणजे एक वाटी गव्हाचं पीठ त्याला पाव वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. हेच प्रमाण ठेवायचंय. यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि आता हे मीठ सगळ्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचंय. पाणी घालण्या अगोदरच हे आता मिक्स करून घेऊयात. यानंतर आता याच्यामध्ये जे गुळाचं पाणी होतं ते मी गाळून घेतलेलं आहे या वाटीमध्ये आणि ते गुळाचं पाणी याच्यामध्ये घालून घेतेय. थोडीशी हळद घालूयात कलर येण्यासाठी. आता ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे, पण गुळाच्या पाण्यामध्ये अगोदर हे मिक्स करून घेतेय आणि लागेल असं बाकीचं मग पाणी घालून घ्यायचंय. तर मी आणखीन थोडंसं पाणी घालते आणि याची घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे आता मी कणिक मळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता पातळ कणिक जरासुद्धा मळून घ्यायची नाहीये. अशा प्रकारे थोडीशी घट्टसर अशी कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळून झाल्यानंतर याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते आणि पुन्हा एकदा तेलामध्ये ही कणिक मळून घ्यायची आहे. इथे आता पहा, तेल लावल्यानंतर कणिक मी मळून घेतलेली आहे आणि छान अशी कणिक मळली गेलेली आहे. आता ही कणिक आपल्याला भिजत ठेवायची आहे, तर मी याच्यावरती झाकण ठेवते आणि अगदी थोडा वेळ म्हणजेच 10 मिनिट आपण हे कणिक भिजण्यासाठी ठेवणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता मी याच्यावरचं झाकण काढते आणि पहा कणिक छान अशी भिजली गेलेली आहे. आता पुन्हा एकदा ती थोडीशी मळून घेऊयात. कडाकणी बनवताना हे जे कणिक आहे ती खूप पातळ करायची नाही किंवा सैलसर करायची नाही, नाहीतर ज्या कडाकण्या आहेत त्याला तेल खूप जास्त पकडलं जातं. अशा प्रकारे छान अशी कणिक मळून घ्यायची आहे. इथे आता कणिक मळून झाल्यानंतर आता याचे छोटे छोटे गोळे करून घेतेय. पहा एवढ्या अशा आकाराचे मी हे गोळे करून घेतेय. आता असेच मी बाकीचे राहिलेले सगळे गोळे बनवून घेते.
इथे पहा मी पिठाचे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता आपण याच्या कडाकणी बनवणार आहोत. तर इथे एक पोळपाट घेतलेला आहे. आता या पोळपाटवरती मी सगळ्यात अगोदर एक कणकेचा गोळा घेते आणि आता या कणकेच्या गोळ्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पीठसुद्धा लावू शकता किंवा तेल किंवा पीठ न लावता जरी लाटलं तरी ते लाटलं जातं, पण मी थोडंसं तेल लावते आणि आता याची कडाकणी बनवून घ्यायची आहे. पहा कडाकणी बनवून घेत असताना खूप जाडसुद्धा ही पुरी ठेवायची नाही, अगदी पातळसुद्धा करायची नाही, मीडियम अशी आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा आता ही मी कडाकणी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप जाडसुद्धा नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही आहे. अशा प्रकारे मी कडाकणी बनवून घेतलेली आहे. आता कडाकणी जी आहे ती एकसारखी व्हावी त्याच्यासाठी इथे पहा मी एक डब्याचं झाकण घेतलेलं आहे, ते अशा प्रकारे या कडकणीवरती ठेवते आणि कडकणीला छान असा शेप येण्यासाठी हो फिरकीचा चमचा घेतलाय, त्याने अशा प्रकारे बाजूला फिरवून घेते आणि आता हे झाकण काढते. पहा अशा प्रकारे कडाकणी आपण बनवू शकतो. तुम्हाला जर झाकण न ठेवता अशा प्रकारे गोल कडाकणी बनवायची असेल तरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे कडाकणी बनवू शकता. पण हे पहा अगदी छान अशी कडाकणी झालेली आहे, याला छान असा शेप सुद्धा आलेला आहे आणि झाकणाच्या साहाय्याने केल्यामुळे कडाकण्या ज्या आहेत ते एकसारख्या साईजमध्ये बनतात. तर इथे आता कडाकणी बनवून झालेली आहे. आता आमच्याकडे कडकणीला पहा अशा प्रकारे 5 खुणा करून घेतल्या जातात. तुम्हाला जर अशीच कडाकणी ठेवायची असेल तरी सुद्धा तुम्ही ठेवू शकता. इथे पहा ही मी कडाकणी बनवून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आता बाकीचे राहिलेल्या सुद्धा कडकण्या बनवून घेऊया. इथे आता आणखीन कडाकणी बनवून घेऊयात. तर एक गोळा घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून तो गोळा लाटून घ्यायचा आणि पहा अगदी पुरीसारखं अशी कडाकणी बनवून घ्यायची आहे. नंतर झाकणाच्या साहाय्याने याला शेप देऊन घ्यायचा आहे. थोडासा फिरकीचा चमचा फिरवायचा आहे म्हणजे त्याला छान अशा कडा येतात. आणि पहा इथे आता कडाकणी तयार. अगोदर जी कडाकणी बनवली होती त्याला चाकूच्या साहाय्याने असे काप देऊन घेतलेले होते, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पहा अशा प्रकारे सुद्धा ही कडाकणी ठेवू शकता. तर इथे आता कडाकणी तयार आहे. आता अशाच प्रकारे बाकीचे राहिलेल्या सगळ्या कडकण्या मी बनवून घेते. इथे आता मी थोड्याफार कडकण्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्या प्लेटमध्ये ठेवलेल्या आहेत. त्याला चाकूच्या साहाय्याने खुणा करून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या प्लेटमध्ये पहा प्लेन अशा या कडकण्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जशा हव्या असतील तशा तुम्ही बनवू शकता. इथे आता कडाकणी लाटून तयार आहे, तिथे तळून घ्यायची. तर कडाकणी तळून घेण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी तेल गरम होण्यासाठी ठेवलंय. मीडियम फ्लेमवरती तेल छान गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कडाकणी घालून घेणार आहोत. तर इथे मी एक कडाकणी घातलेली आहे आणि आता ती छान अशी मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहे. खूप जास्त हाय फ्लेमवरती तळून घ्यायची नाही, नाहीतर आपली कडाकणी आहे ती करपू शकते आणि कडकसुद्धा बनणार नाही. त्यामुळे मीडियम फ्लेमवरती ती छान तळून घ्यायची आहे. तर कडाकणी तळून घेत असताना पहा मी झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे कडाकणी दाबून घेते. असं झाऱ्याने दाबून घेतल्यामुळे कडाकणी छान कडक तर बनतेच आणि दुसरी गोष्ट सगळ्या बाजूने छान अशी तळली जाते, एकसारखी तळली जाते. त्यामुळे अशी ही कडाकणी तळून घ्यायची आहे.
पहा, खूप जास्त सुद्धा लालसर होसपर्यंत ठेवायचे नाही, नाही तर करपू शकते. इथे आता कडाकणी तळून तयार आहे. मी आता ती बाजूला काढून घेते. थोडंसं झाऱ्याच्या साहाय्याने अशा प्रकारे करायचं, म्हणजे त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते खाली निथळलं जाईल. आणि आता हे मी बाजूला काढून घेते आणि अशाच प्रकारे बाकीचे राहिलेले सुद्धा कडाकण्या मी तळून घेते. इथे आता आम्ही सगळ्या कडाकण्या तळून घेतलेल्या आहेत. अगदी छान रंग आलेला आहे, छान कुरकुरीत कडाकण्या झालेल्या आहेत. आवाजावरून सुद्धा तुम्हाला समजलंच असेल, अगदी मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा या कडाकण्या झालेल्या आहेत. इथे मी दोन प्रकारच्या कडाकण्या बनवल्या होत्या, म्हणजेच असं चाकूच्या साहाय्याने काप करून घेतल्यात तशा आणि दुसऱ्या प्लेन बनवून घेतलेल्या होत्या. आता ह्या ज्या कडाकण्या आहेत त्याच्या आपण माळ बनवून घटाला घालतो किंवा म्हणजे देवीला नैवेद्य दाखवतो. आता या ज्या चाकूच्या साहाय्याने खुणा करून घेतलेल्या कडाकण्या आहेत याच्यामधून धागा जो आहे तो आरामात बाहेर येतो, पण ज्या प्लेन आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सुई दोऱ्याच्या साहाय्याने सुद्धा याची माळ बनवू शकता. तर इथे मी पहा मी माळ बनवलेली आहे. तुम्ही सुद्धा कडाकणी बनवताना या प्रकारे नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी थोडी जरी आवडली तरी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.